नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रथमतः डॉक्टर किशन चंद्रांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी आपल्या शेतीसाठी निरनिराळे प्रोडक्ट विकसित केलेले आहे. तर मित्रांनो, हो माझा जो ढीग दिसतोय तो सगळा संमिश्र आहे, म्हणजे पालापाचोळा किंवा सोयाबीनचं काड किंवा झेंडूचं बुसकाट वगैरे अशा पद्धतीने त्याच्यावर प्रक्रिया केलेलं आहे. तर हे कुजवण्यासाठी आपण डॉक्टर किशन चंद्रांचे डीकेचे प्रॉडक्ट कचरा मित्र हे वापरलेलं आहे. तर आमचे मित्र अनिल चौगले हे शेतकरी आहेत, त्यांच्याकडूनच आपण प्रतिक्रिया व्यक्त करून घेऊ कशा पद्धतीने त्यांनी त्या ढीग कुजवण्यासाठी प्रोसेस केलेले आहे. मी प्रशांत पंडित जौंजाळे, मुक्काम पोस्ट बुर्ली, तालुका पलूस, जिल्हा सांगली. Mobile number 9960852656.
नमस्कार, माझं नाव अनिल चौगुले. मी हे शेणखत तयार करायसाठी पालाकुट्टी, झेंडूचा कुट्टी वगैरे केलं, पण ते कुजायसाठी मला औषधच कुठे भेटेना. निरनिराळ्या औषध दुकानात विचारलं, पण ते काय व्यवस्थित झालेलंच नाही. मग माझे मित्र जौंजाळे सरांनी मला एक कचरा मित्र म्हणून ते त्यांनी प्रोडक्ट त्यांचं दिलं मला 1 लिटर. 1 लिटरमध्ये मी 2 फवारण्या घेतल्या. पहिली फवारणी घेतल्यानंतर एक 8 दिवसानं नंतर आणि पाणी मारून नाहीतर मी घेतली फवारणी. अशा 2 फवारणीमध्ये हे असं पूर्ण 10 ट्रॉली माझं शेणखत पूर्ण तयार झालेलं आहे. विक्रीसाठी मागणी भरपूर आहे, परंतु मला द्यायचं नाही, माझ्या शेतातच स्वतःच्या घालायचं आहे. हे पूर्ण पूर्ण नाहीतर याची कुट्टी झालेली आहे. धन्यवाद.